Preview.
Azad Maidan Mumbai येथे विराट धरणे आंदोलन करण्यात आले. अबकी बार आरोग्य सरकार या घोषवाक्यासह सरकारने जनतेच्या व कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात यावे यासाठी डॉक्टर, नर्सेस, फार्मसिस्ट, आरोग्य कर्मचारी, रुग्णमित्र तथा सर्वसामान्य जनतेचा उपोषणात सहभाग होता. परभणी येथील इन्साफ फाउंडेशनच्या वतीने रुग्ण हक्क कार्यकर्त्यांनी सदर आंदोलनात सहभाग नोंदवला.
आपण आधी दोन घोषणा देऊया. हम सब, हम सब, हम सब म्हणजे आपण सगळे, आपण सगळे वेगवेगळ्या विभागातून, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या आशा, नर्सेस, आरोग्य कर्मचारी, जनआरोग्य अभियानाचे कार्यकर्ते आणि सर्व वेगवेगळे जे ट्रेड युनियन्सचे आपले साथी आहेत, आपण सगळे आज आज एका समान व्यासपीठावर आलोय. मी सर्वात
प्रतिनिधी सचिन देशपांडे, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, परभणी. गंगाखेड तालुक्यातील मौजेखळी शिवारातील गट क्रमांक एकशे पंचवीस मधील कॅनलच्या बाजूचा रस्ता बंद केल्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अडचणीला सामोरे जावे लागत आहे. मुलांच्या शिक्षणाला आणि शेतास जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. गंगाखेड तहसीलदार कार्यालयासमोर सव्वीस जानेवारी रोजी आमरण उपोषणास शेतकरी बसले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय परभणी, जायकवाडी पाटबंधारे विभाग कार्यकर्ता अभियंता यांना यापूर्वीच पत्रव्यवहार करून झाले आहे. प्रशासन सध्या अक्षम ठरले आहे. त्यामुळे शेतात पिकलेले धान्य र-, रस्त्याच्या अडचणीमुळे वाहनात न नेता चिखल तुडवत डोक्यावर नेवे लागत आहे. हा रस्ता लवकरात लवकर सुरू करण्यात यावा यासाठी गावकरी मुलाबाळांसह तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत.
झेंडा सोडून आम्ही इथं बसला. शेताला पण आम्हाला पाच किलोमीटर जावं लागते आणि चिखल असा की आम्हाला जायचं नाही पावसा पाण्याचं.
गंगाखेड तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही वेळोवेळी पत्रक देऊन सुद्धा कसल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. चॅनलवर बातमी लागली होती. तहसीलदार साहेब कोणी सुद्धा कर्मचारी इथं आलेले नाही आहे. तीन वाजत आहेत. आमचे मुलाबाळासह आम्ही कुटुंबासह आलेलो आहोत. आम्ही शेती राहतो. आम्हाला मुलं मुलं बाळ घरी सोडता सोडता येत नाही. त्याच्यानं आम्ही सोबत आणलेले आहेत मुलं बाळ. त्यांना ते उपाशी पोटीच आहेत आणि कुठल्याही प्रकारचे कर्मचारी इथं तहसील.
बदनापूर येथील किनोळा जिल्हा परिषद शाळेत ध्वजारोहण कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी सुभाष भुजंग, गावातील सरपंच, प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
पाण्याने भिजत इथं आहे इवल सूर्य कसा एवढासा कोण हंस सूर्यने केला माझा हात अंगाई गाणं वारा बाई केला, झुलता झुलता पाण्याला पिंक्याला. एवढासा कोण हंस सूर्यने केला माझा हात.
प्रतिनिधी मधुकर भुजंग, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, बदनापूर. सेलू येथे श्रीराम प्रतिष्ठान येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाच्या मानवंदनेनंतर अग्निशामक दलाचे रेस्क्यू ऑपरेशन व बॉम्ब शोधक व श्वान पथकांनी प्रात्यक्षिकाचे सादरीकरण केले. यावेळी डॉक्टर संजय रोडगे, उपविभागीय पोलीस अधिकारी रेणुका वागळे, पोलीस निरीक्षक संदीप शेळके आदींची उपस्थितीत प्रात्यक्षिकाचे सादरीकरण करण्यात आले.
विशेष असा प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. यावेळेस एक वेगळ्या पद्धतीनं करावं असं एक डोक्यात विचार आला आणि त्याप्रमाणे मग आठ दिवसापासनं सर्व तयारी सुरू केली. हे करण्यामागचा, सगळ्या मुलांना दाखवण्यामागचा एकच उद्देश आहे. आत्ताच बोराडे मॅडमने त्यांच्या प्रास्ताविकामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं सगळं समजून सांगितलं की आजकाल कुठेतरी देशप्रेम कमी होत चाललेलं आहे असं दिसतंय आणि विशेषतः भारतामध्ये याचं प्रमाण जास्त वाढतंय असं मला वाटतं. संपूर्ण जग फिरत असताना अनेक देशामध्ये आम्ही पाहतो की तिथे देशप्रेमाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पहिले माझा देश, नंतर मी. पण भारतामध्ये चित्र थोडंसं विचित्र होत चाललेलं आहे. पहिले मी, नंतर माझं कुटुंब, नंतर माझी जात, नंतर माझा प्रांत, नंतर माझं राष्ट्र, अशा पद्धतीनं उलटा प्रवास भारतामध्ये सुरू आहे असं दिसतंय. मोरॅलिटी नावाची जी गोष्ट आहे, नैतिकता, ती पण कमी होत चाललेली आहे. याला दोषी कोण आहेत याबद्दल मला वाद घालायचा नाहीये. जर तुम्ही राजकारण्यांना जर दोषी धरत असाल तर समाज सुद्धा तेवढाच या सगळ्या गोष्टीला दोषी असं मी म्हणेल.
कारण आपण देशप्रेम ज्या पद्धतीनं वाढवलं पाहिजे त्या पद्धतीनं वाढवलं जात.
माननीय अध्यक्ष डॉक्टर संजयजी रोडगे सर, तसेच आजच्या कार्यक्रमाचे विशेष उपस्थिती लावलेले प्रमुख पाहुणे माननीय कुलकर्णी सर, श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्व घटक संस्थांचे प्राचार्य, कर्मचारी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, की आजचा दिवस हा छोट्या छोट्या आपल्या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनाच सांगितला त्याचं महत्त्व आणि हे आपल्या प्रतिष्ठानचं एक विशेष वैशिष्ट्य आहे की डॉक्टर साहेबांचे विद्यार्थी हे देशप्रेमी निघाले पाहिजे. त्याचबरोबर देशप्रेम हे प्रत्येक नागरिकाच्या नसानसामधून उसळलं पाहिजे आणि सुजान सन्माननीय नागरिकच भारताची खरी संपत्ती आहे आणि नेतृत्व करण्यासाठी देशप्रेमी लोकच देशाचं नेतृत्व करण्याला योग्य असतात. आणि हा सगळा अभ्यास करून आपल्या सन्माननीय अध्यक्ष साहेबांनी अगदी लहानातल्या लहान विद्यार्थ्यापासून देशासाठीची काय जबाबदारी.
आसेगाव येथे गावातील ज्येष्ठ नागरिक नवनाथराव मुळे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. याप्रसंगी माननीय सभापती, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी साईनाथ मुळे, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, वसमत. सोनपेठ तालुक्यात विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ तहसील कार्यालयात तहसीलदार जीवराज डापकर यांच्या हस्ते करण्यात आला. नगर परिषदेत नगराध्यक्ष जिजाबाई राठोड, कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापती राजेश विटेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात पथनाट्य, लेझिम पथकांचे सादरीकरण व घोषणांनी शहर दणाणले होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा शाळेत सत्कारही करण्यात आला. प्रतिनिधी राजेश्वर खेडकर, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, सोनपेठ. जालना जिल्ह्यातील सावंगी तलाव येथे ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे सत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. ध्वजारोहण, प्रभात फेरी, सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे गावातील सरपंच, ग्रामसेवक यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. सेनगाव येथे सात फाउंडेशनच्या वतीने आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात म्हणून पंचवीस मुला-मुलींना ब्लँकेट व कपड्याचे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा सेनगाव येथे कार्यरत असलेल्या शिक्षिका मीरा कदम यांनी गरिबांची परिस्थितीची जाण ठेवून सात फाउंडेशनच्या वतीने हा कार्यक्रम राबवला. या प्रसंगी नगरपंचायत मुख्याधिकारी शैलेश फडसे, नगराध्यक्ष संदीप बहिरे, शिवसेना उपजिल्हाधिकारी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख संदेश देशमुख, नगरसेवक यांच्या हस्ते कपड्यांचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी विश्वनाथ देशमुख, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, सेनगाव. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते परभणी येथील राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन संपन्न झाले.
महात्मा फुलेसोबतच सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यासाठी जागा राखीव करण्यात यावी असे उद्घाटन प्रसंगी छगन भुजबळ यांनी म्हटले. बाबाजानी दुर्राणी, विजय भांबळे, सुरेश वडपूरकर, महापौर मीनाताई वडपूरकर, भगवान वाघमारे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती.
च्या माध्यमातून उगलेजी असतील, नानासाहेब राऊत असतील, आमच्या मीनाताई राऊत असतील, ह्यांनी सर्वांनी पुन्हा मिळून एक नवीन पुन्हा टीम उभी केली आणि.
परभणी येथील चार ठाणा हद्दीत तीन महिलांवर बलात्काराची घटना घडली. लोणार तालुक्यातील बाबळगाव येथे कामासाठी आलेले पारधी कुटुंबीय यांच्यावर श्रीमंत मोगल यांनी मारहाण व अत्याचार केल्याचा आरोप उपोषणकर्त्या रीना पवार, मनीषा पवार, निशा पवार यांनी केला आहे. रात्रीच्या वेळी सर्वांना बोलवून पतीस मारहाण केली व आम्हा तिघींवर बलात्कार केल्याचा आरोप करीत पोलीस हे दबावामुळे गुन्हा नोंदवत नसल्याचे पोलीस हे दबावामुळे गुन्हा नोंदवत नसल्याने न्यायाकरिता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणात बसल्याचे यावेळी सांगण्यात आले. उपोषण करताना भारिप बहुजन व वंचित आघाडी यांनी समर्थन दिले आहे.
सर, आमचा न्याय आम्हाला पाहिजे सर.
भेटला पाहिजे सर. आमच्यावर एवढा अत्याचार झाला सर.
खोटा इंसाफ आले सर आमच्या असं करून राहिले असं.
आरोप लावला सर त्यानं. आम्ही ऍक्सिडेंट सुनील पवारचं झालं होतं, त्याला पाहायला चाललो होतं सर आम्ही, महादेर आणि हरेश पवार, आम्ही चौघ पाच जण चाललो होतो सर. तर आम्हाला आमच्या माणसाला मारून आणि त्यानं गाडीवर बसून नेलं लगे गाडीत नेऊन. आणि आम्ही तिघी जणीच होतो सर. आमच्या तिघी जणी त्यानं सर, आम तिघी जणी आमच्या संग त्यानं अत्याचार केला सर. आम्हाला म्हणू लागले की तुम्ही जर कोणाला सांगितलं तर तुम्ही तुमचे माणसं सुटणार नाही असं मी सांगितलं त्याला. यामुळे आम्ही कोणा कोणालाच नाही सांगितलं. मग आमच्या माणसावर तेवढी तेवढी केस टाकले. मग आम्ही आमच्या सासू सासऱ्याला आम्ही सांगून दिलं सर. फिरत.
प्रतिनिधी राहुल भराडे, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, परभणी.
Preview.